अच्छा, फक्त पस्तीसला आहे.
पैठणीमध्ये आठशे हे अशामध्ये.
साड्यांचा डोंगर. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा कल्याण साईडला आणि कल्याणला आपण कोणत्या मार्केटला आलेलो आहे तर आपल्याला बॅक साईडला दिसतच असेल नाव, आणि यांना आपण व्हिजिट देत आहोत दुसऱ्यांदा. तर आपण कोणत्या ठिकाणी आलेलो आहे आणि काय काय भेटेल तर भाऊ आपल्याला पत्ता सांगणारच आहे पुन्हा.
अपना कैसा है, मुंबई टेक्सटाइल में सब कुछ मिलेगा. थर्टी फाइव, एक सौ तीस, एक सौ चालीस ऐसा वैरायटी बहुत है अपने पास.
अच्छा अच्छा,
चलो आओ एक बार शॉप में, lehenga घाघरा वो शादी का रहेगा वो सब कुछ मिलेगा.
ही साडी कोणती दाखवतायत आता?
खाली पस्तीस रुपये,
अच्छा, ही फक्त पस्तीसला आहे.
पस्तीस रुपये. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी वगैरे आपल्यापाशी भेटेल भरपूर. आणि हे येणार फक्त पन्नास रुपये. याच्यामध्ये पण कलर वगैरे बहुत भेटणार. हे असे कलर वगैरे येणार. हे खाली पन्नास रुपये, पन्नास रुपये.
ही फक्त पन्नासला.
आणि हे येणार फक्त एकशे ऐंशी रुपये. याच्यामध्ये सहा कलर येणार. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
त्याला काठ पण आहेत,
हा, आणि हे येणार एकशे नव्वद रुपये. याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार.
त्याच्यात ब्लाऊज पीस आहे.
हा, ब्लाऊज पीस आहे समजा आहे. आणि हे येणार तीनशे पन्नास रुपये. याच्यामध्ये पण कलर वगैरे सब कुछ भेटणार. आणि हे येणार दोनशे पन्नास रुपये. याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर भेटणार. खाली दोनशे पन्नास रुपये.
म्हणजे ज्यांना बस्ता वगैरे काढायचा असेल, देण्याच्या साड्या काढायच्या असतील,
हो, बस्त्यासाठी कुणाला पाहिजे झालं कमी याच्या रेटमध्ये आपणाला घर घरगुती बसून स्वतः दुकान पण टाकलं तरी पण हे हे खाली तीनशे तीस रुपये.
बिझनेस करायचा राहिला तर
ह्याच्यामध्ये पण निलन कॉटन, निलन कॉटन फक्त तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये.
किती? नाही नाही, तीनशे तीसला.
ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार आपल्यापाशी. फक्त तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये.
ही कशामध्ये येते?
ह्याच्यामध्ये पण कलर सॉफ्ट मध्ये एकदम शिफॉन मध्ये, शिफॉन कपडा फक्त दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास.
हे दोघं थोडे सारखेच आहे, शिफॉन मध्ये. अच्छा, थोडे काठ पण आहे.
हो, ह्याच्यामध्ये दहा ते बारा कलर भेटणार. हे पटोला सिल्क, हा, हे तीनशे पन्नास रुपये.
किती? दोनशे पन्नासला.
ह्याच्यामध्ये पण दहा बारा कलर भेटणार. आणि हे तीनशे ऐंशी रुपये. याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार. असं बाकी पैठणीमध्ये आठशे अशा रेंजमध्ये भेटणार.
तीनशे ऐंशी. पैठणी किती रुपयापासून सुरुवात होते तरी?
आठशे, पाचशे, सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पाचशे पासून आहे.
हो,
आणि हे सेक्शन पूर्ण काठापदराचं आहे,
आणि हे फक्त हो काटापदराचं हे असं तीनशे नव्वद रुपये पूर्ण.
थोडंसं वर्क आहे.
हा, वर्क येणार, समजा येणार.
आणि असं साऊथ हे पैठणीमध्ये पण सातशे आठशे अशा रेंजमध्ये भेटणार आपल्यापाशी. पूर्ण ऑल ओव्हर भरलेले येणार, फक्त सातशे रुपये.
ही कितीला? आणि यावरती थोडी डिझाईन पण वेगळी.
आणि हे असं येवला पैठणी तीनशे नव्वद रुपये. याच्यामध्ये दहा बारा कलर भेटेल.
ही येवला पैठणी,
येवला पैठणी नावावर एक तिथे
थोडं कापड थोडं वेगळं आहे पण हे, हे कोणतं आहे?
कपड्यामध्ये भरपूर प्रकारचे राहतात.
ही कशामध्ये येतं?
हे कॉटनमध्ये येणार.
कॉटनमध्ये.
हा, ज्यांना कुणाला पण
इथं यायचं असेल तर बघा तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला बॅक साईडला सगळं दाखवता येईल.
एक बार आपल्या हम्म भरपूर आपल्यापाशी व्हरायटी आहे बस्त्यासाठी, लग्नासाठी ते भेटलं तर भरपूर आहे.
फुल भरलेलं आहे दुकान, आल्यावरतीच तुम्हाला पाहायला भेटेल सगळं.
आता वरी आपण बघू एकशे तीस रुपये. याच्यामध्ये कलर वगैरे सब कुछ भेटणार.
एकशे तीस.
हे कलर असे बांधणी येणार, याच्यामध्ये दहा प्रकारचे दहा कलर येणार.
ही थोडी बांधणीमध्ये येते का?
एकशे तीस रुपये, खाली एकशे तीस रुपये.
बघा एकशे तीस रुपये,
आणि नंबर एक कपडा शिफॉन जॉर्जेट समजा कपडा येणार आपल्यापाशी फक्त एकशे तीस रुपये. फक्त ब्लाऊज नाही. आणि असं बाकी कॉटन मध्ये येणार. हे बघा, हे कॉटन मध्ये फक्त चारशे वीस रुपये.
एकशे तीस रुपयाला
याच्यामध्ये दहा कलर येणार, चारशे वीस रुपये. भरपूर याच्यामध्ये पण व्हरायटी भेटेल आपल्यापाशी. बस्त्याचं, लग्नाचं, हे ते काही पण असो आपल्यापाशी भरपूर.
ब्लाऊज पीस विथ,
हे ब्लाऊज पीस येणार असं भरपूर.
छान, एकदम लाईट वेट आहे.
हा,
तर आता यांचं हे वरचं सेक्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला छान शालू वगैरे काटापदराच्या, नंतर घागरा, हे घागरा सेक्शन आहे.
ते इकडे फॅन्सी, इकडे फॅन्सीचं घेऊ.
आणि हे बघा तुम्हाला मस्तपैकी हे फॅन्सी आणि सगळे कलरफुल साड्या, बनारसी शालू.
हा, आणि ते बनारसी टाईप, शालू टाईप शादीमध्ये म्हणजे लग्नाला आहे ते
तर आता वरती फॅन्सी सेक्शन आहे.
फॅन्सीमध्ये. आता फक्त एकोणीसशे पन्नास रुपये साडी,
तर ह्या कशा आहेत स्टार्टिंग? एकोणावीसशे पन्नास,
एकोणीसशे पन्नास रुपये. याच्यामध्ये कलर वगैरे सब समजा भेटणार आहे. असे कलर येणार, एकदम ऑर्गांजा कपडा आहे. त्याच्यामध्ये कलर आहे शालूसाठी, हे नवरीचं आहे अशामध्ये.
जो कलर लागेल तो.
हे फक्त एकोणीसशे पन्नास रुपये, तीन हजार अशा रेंजमध्ये भेटेल.
हे कितीला? एकोणावीसशे पन्नास.
हा, हे तीन हजार चार हजार अशा रेटमध्ये भेटेल इथं फॅन्सीमध्ये पार्टी वेअर.
पार्टी वेअर वगैरे साडी.
आणि असं बनारसी टाईप नवरीसाठी म्हणलं तर खास हे बनारसी शालू टाईप खाली पाच हजार रुपये. ह्याच्यामध्ये कलर वगैरे डिझाईन ह्याच्यामध्ये तीन हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत, तीन हजार नऊशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये कितीपासून स्टार्टिंग आहे? ही तीन हजार नऊशे.
याच्यात दोन हजार वाले पण येणार. भरपूर याच्यामध्ये कलर व्हरायटी भरपूर भेटणार आपल्यापाशी मुंबई टेक्स्टाईलमध्ये. लग्नाचा बस्ता झाला काही पण कमीपासून दोनशे ऐंशी अशा रेटपासून भेटेल.
हम्म?
हा बघा कलर याच्यामध्ये तीन हजार दोन हजार अशा रेंजमध्ये बनारसीमध्ये भरपूर याच्यामध्ये व्हरायटी भेटणार.
हे सगळे बनारसी
असे कलर वगैरे भरपूर भेटणार याच्यामध्ये. कधी पण शॉपला आपला लाईक करा आणि मुंबई टेक्स्टाईलमध्ये या. एकदम कमी पैशामध्ये एकदम कमी दामामध्ये भेटणार नवरीसाठी स्पेशल आपल्यासाठी.
स्पेशल, या सगळ्या नवरीसाठी साड्या स्पेशल.
आता आपण lehenga बघू,
ती पण एक दाखव ना मरून कलर.
ते पण बघू. हे lehenga बघा, हे मरून साडीमध्ये
ही मरून साडीमध्ये
हे पण ऑल ओव्हर भरलेले येणार, जरीची बॉर्डर आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेले,
ही कितीला?
फक्त पाच हजार रुपये.
पाच हजार.
हा बघा आता घागरा खाली आठशे तीस रुपये.
आता आपण घागरा सेक्शनला आलेलो आहे. बॅक साईडला बघा, तुम्हाला जसे आवडतील स्वस्त मस्त आणि अजून महाग पाहिजे असतील तर महाग पण आहे.
आता हे फक्त आठशे तीस रुपयाला भेटणार. त्याच्यामध्ये बाकी दोन हजार तीन हजार अशा रेंजमध्ये भेटणार, पाच हजार दहा हजार अशा रेंजमध्ये भरपूर याच्यामध्ये क्वालिटी आहे, व्हरायटी आहे भरपूर.
हा ज्यांना जसं पाहिजे असेल डिझाईन.
पाच हजार पंधरा हजार सोळा हजार अशा रेंजमध्ये भेटेल.
आणि तुमच्याकडे तरी किती रेंजपर्यंत आहे
पहिलं आठशे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्यापाशी.
आणि किती रेंजपर्यंत?
ते घेईल तसं नाही ना म्हणलं तर चाळीस हजारापर्यंत आहे.
चाळीस पर्यंत आहे,
हो चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत आहे आपल्यापाशी.
चाळीस ते पंचेचाळीस पर्यंत आहे. तुम्हाला जर जसं पाहिजे असेल तो इथं तुम्हाला भेट.
हा जसा पाहिजे तसा लग्नासाठी
तर बघा हा पण आहे मस्त एकदम ऑरेंज ऑर्ची कलरमध्ये, असं लाईट ब्राऊन, खूप सुंदर. हा कितीपर्यंत आहे?
पंधरा हजार, फक्त पंधरा हजार, पंधरा हजार.
पंधरा हजार.
बाकी असं येणार समज चार हजार दहा हजार अकरा हजार बारा हजार तेरा हजार असं भरपूर व्हरायटी, जसं पाहिजे तसं आपल्या बजेट सारखं.
जसं पाहिजे असेल
आणि आता तिकडे हे असं बघू शकतात आपल्याला दोन हजारापासून पण म्हणलं दोन हजार तीन हजार अडीच हजार चार हजार पाच हजार आपल्यापाशी फक्त आठशे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तर बघू शकता तुम्ही.
मुंबई टेक्सटाईल मध्ये कधी पण या, बस्त्यासाठी आपल्यासाठी समध्यासाठी एकदम सिंपल व्हरायटी आहे.
तर आपण आलेलो यांच्या वरच्या सेक्शनला, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती, तर तिसऱ्या.
हा तिसऱ्या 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 मधल्या इथं भरपूर.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला गोडाऊन दिसेल, भरपूर साड्यांचा डोंगर दिसेल. बघा तुम्ही चारी बाजूला बघू शकता. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय काय व्हरायटी भेटणार आहे तर भाऊ सांगतील.
आता आपण बघू कॅटलॉग पीस मध्ये. हे असं कॅटलॉग भेटणार चारशे साडेचारशे रुपयामध्ये, असं चारचं पाचचं पीस असं राहतो कॅटलॉग मध्ये.
अच्छा, एक कितीला?
हे असं कॅटलॉग येणार, एक पीस येणार फक्त तीनशे पन्नास अशा रेंज मध्ये.
एक कितीला ही? अच्छा, तर बघू शकता तुम्ही
आता हे पूर्ण असं कॅटलॉगचं इकडे सेक्शन येणार.
पूर्ण कॅटलॉगचं सेक्शन आहे.
आता आपण बघू कॉटन. हे असं कॉटन मध्ये येणार. इकडे बघा दोनशे सत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे. खाली दोनशे सत्तर रुपये, तीनशे, साडेतीनशे, चारशे अशा रेंजमध्ये भेटणार मुंबई टेक्सटाईल मध्ये. आपण एक बार आयुष्य लाख द्या, ह्याच्यामध्ये भेटेल. आता इकडे बघू आपण सिंपल मध्ये आयराला आहे ते देण्यासाठी घेण्यासाठी हे अशामध्ये दोनशे ते अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे बघा इकडे साड्यांचा डोंगर.
याच्यामध्ये दोनशे अडीचशे एकशे ऐंशी अशा रेंजमध्ये भेटणार इकडे.
आणि असं भेटणार पाचशे साडेचारशे अशा रेंजमध्ये. इकडं हे फक्त दोनशे साठ रुपयामध्ये. बाहेर गेलं ना मार्केटला हेच तीनशे साडेतीनशे अशा रेंजमध्ये भेटणार असं.
म्हणजे तुम्ही इथं आल्यावरती तुम्हाला हे सगळे प्रकारचे पाहायला मिळतील, त्यासाठी तुम्हाला इथंच यावं लागेल.
आणि असं कॅटलॉग पीसमध्ये खाली आठशे पन्नास रुपये अशा रेंजमध्ये. हे पाचशे चाळीस रुपये येणार अशामध्ये प्लेनमध्ये बॉर्डर येणार. आणि हे तीनशे नव्वद रुपये.
चालेल
आता आपण इथं गोडाऊनला आलो, पस्तीस रुपयापासून आपल्यापाशी स्टार्टिंग आहे.
चालेल.
दुसऱ्यापेक्षा एकदम सिंपल रेट आपल्यापाशी भेटणार मुंबई टेक्सटाईलमध्ये.
तर आज आपण आलो होतो Mumbai textile market kalyan मध्ये आणि कुठे आलो होतो, कोणत्या प्लेसला, कोणत्या ठिकाणी कल्याणमध्ये आपण पत्ता त्यांचा देणारच आहे, नंबर देणार आहे. आता लग्नाचे सीझन आहे तर तुम्हाला पस्तीस रुपयापासून तर तुम्हाला जितके हजाराच्या घ्यायचे आहे या ठिकाणी तुम्हाला छोट्या साडीपासून मोठ्या घागरे किंवा साड्यांपर्यंत, किंवा तुम्ही बघतायत नवरीच्या ज्या साड्या असतात तर त्याही तुम्हाला इथं भेटतील आल्यावरती. आणि इथं आल्यावरती तुम्ही चॉईस करू शकतात की तुम्हाला किती रेंजपर्यंत पाहिजे, तर तुम्ही इथं या, व्हिजिट द्या आणि तुम्हाला आवडतीलच. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.